तर नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. म्हणजे आता कोकणामध्ये आपल्या इथे भात शेतीच्या कामांना सुरुवात झाली आणि आपल्या इथे सुद्धा आता भात शेतीच्या कामांना सुरुवात झाली. म्हणजे पेरणी असेल, उखळणी, बेरणी अशा विविध कामांना सुरुवात झाली. आता मृग नक्षत्र चालू झाल्यापासून आपल्या इथे शेतीच्या कामांना सुरुवात होते. तसंच आपलं जे भाजी वगैरे आहे, आपण जी पालेभाजी वगैरे खातो ती सुद्धा पेरली जाते. तसंच जो नाचणा वगैरे आहे तो सुद्धा पेरला जातो. आपला मोबाईल बंद पडल्यामुळे आपल्याला ज्या सगळ्या ज्या व्हिडिओ आहेत ते करायला भेटले नाहीत. आज आपण बेरणी करत होतो आपल्या शेताची, तर म्हटलं आजपासून आपण एक पुन्हा चालू करूया. आता तुम्ही जी व्हिडिओ या चॅनलवरती पाहताय हे चॅनल तुम्हाला काही जणांनी सबस्क्राईब सुद्धा केलं नसेल, कारण हे आपलं पहिलं चॅनल आहे. कारण जे आपलं Gavkar हे चॅनल होतं ते त्या फोनमध्ये होतं आणि तो फोन बंद पडल्यामुळे त्याचं जे चॅनल आहे त्याचं ईमेल I D वगैरे काही मिळत नाही, त्यामुळे ते आपले चॅनल थोडे बंद झाले. आता म्हटलं जे आपलं पूर्वीचं चॅनल आहे त्या चॅनलपासून आपण आता गावकरचे व्हिडिओ टाकायला सुरुवात करूया. सो ही या चॅनलवरची पहिलीच व्हिडिओ असेल आणि ज्या कोणी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्या सर्वांनी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता आपल्याला रोज रोज नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. या चॅनलवरती तुम्हाला बैलगाडा शर्यतीच्या पूर्वीचे जे व्हिडिओ आहेत किंवा मध्येच मुलाखती आहेत ते सुद्धा पाहायला मिळतील. ते आपण पूर्वी गेल्या वर्षी अपलोड केल्या होत्या. एक वर्षभर हे चॅनल बंद होतं, आता मोबाईल बंद पडल्यामुळे हे पुन्हा चालू करतोय आपण. आता आपण जाऊया शेताचा फेरफटका मारूया, दाड कितपत वाढले आणि माती वगैरे कितपत नरम झाले ते बघूया. चला जाऊया माझ्यासोबत. मंडळी, तुम्ही जे बघताय समोर हे आमचं शेत आहे आणि आज आपण याची बेरणी केली आणि इकडे दाड आहे. आपण तीन दाडशे पेरलेत, इथे एक आहे खाली आणि त्याच्या खाली अजून एक आहे. या दाडींना एक दहा बारा दिवस झालेत. यामध्ये आपलं जे श्रीकर कंपनीचं अमानी भात येतं ते आपण पेरलंय आणि तिथे खाली दोन काडी आहे. त्याचं नाव आपल्याला माहिती नाही, कारण ज्यांच्याकडून आपण घेतलं त्यांना सुद्धा त्याचं नाव माहिती नव्हतं. आणि त्याच्या खाली आहे ते कल्याणी. असे आपण तीन प्रकारची भात पेरलंय आणि हा सर्व आपला एकूण शेताचा परिसर आहे. लहान मोठ्या मिळून एक वीस पंचवीस माळ्या होतील आणि या सर्वांची आज आपण बेरणी केले. तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला दिसलं असेल, त्यामध्ये पप्पा नांगरत होते आणि आता जे काही उरलं होतं ते संध्याकाळी मी नांगरले.
तर आपण पहिल्यांदा जेव्हा मृग नक्षत्र चालू होतं तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा आपण पेरणी करून घेतो. पेरणी वगैरे झाली की त्यानंतर आपल्या शेताची उखळणी उखळणी वगैरे केली होती आपण, त्याची व्हिडिओ काय आपल्याला अपलोड करता आली नाही. आणि आज आपण पेरणी केली. पेरणी केल्यावर माती जी आहे ती आपली एकदम अशी भुसभुशीत होते आणि जे आपण ज्यावेळी चिखल करतो तेव्हा ती चिखल एकदम चांगल्या प्रकारे होते. आणि पेरणी झाल्यानंतर आपले जे बांध आहे त्या बांधावरती अशी माती ओढली जाते, जेणेकरून जे बांधावरचं जे गवत आहे ते सुद्धा मरतं आणि त्या बांधाला एक ताटपणा मिळतो आणि बांध आपले वर्षानुवर्ष चांगले टिकतात त्यासाठी. आणि मंडळी, हा आमच्या भाजीचा वाफा आहे. एक चार दिवस झालेत भाजी भरून, त्यामुळे थोडी थोडी भाजी वरती आली आणि पावसामुळे जास्त पाऊस असला की भाजी जास्त वरती येत नाही. आणि इकडे हळद सुद्धा लावले, त्यातले जे कांदे मोठे होते ते वरती दिसतात आणि बाकीच्यांना हळूहळू आहे ते असा कोंब येतोय. दरवर्षी आपण हळद पेरतो. तुम्ही त्या चॅनलवरती व्हिडिओ बघितला असाल ज्यामध्ये आपण हिवाळ्याच्या दरम्यान हळद काढली होती आणि आता ही हळद पेरले. आता जाऊया खाली. खाली तुम्हाला आमच्या बाजूला पर्या आहे आणि त्याच्या बाजूला सुद्धा मळ्या आहेत, त्या दाखवतो. म्हणजे आता आपण आपल्या ज्या वरच्या मळ्या त्या बघितल्या आणि आता या खालच्या मळ्या आहेत, त्याच्या बाजूला पर्या आहे आणि या पर्याच्या बाजूला आपली ही शेती आहे. याला उपळ येते कारण पर्याला पाणी असल्यामुळं आपल्याला या ज्या मळ्या आहेत त्याच्यावरती उपळ येते. अजून पाऊस रेग्युलर तसा पडत नाही, पडतोय पण म्हणावं तसा जेव्हा कंटिन्यू पाऊस लागेल एक दोन दिवस त्यावेळी उपळ येते, त्यामुळे पूर्ण मळ्या भरलेल्या असतात पाण्यामुळे. आणि इथंच आपली ही दाढ पेरलेली आहे, त्यातली थोडीफार उगवून आली, अजून उगवायची आहे. आणि आपला जो पर्या आहे त्या पर्यामध्ये आपण दरवर्षी म्हणजे जास्त नाही थोड्या प्रमाणात खेकडे वगैरे भेटतात. अजून काही पाणी आलं नाही, म्हणावं तसा पाऊस पडला नाही. मे महिन्यापासून पाऊस पडतोय पण अजून काय तेवढं पाणी वगैरे उपळ वगैरे आली नाही, चंदीचे मासे सुद्धा नाही अजून भेटलेत. तर असं आपलं एकूण शेत आहे आणि शेताची आता कामाला सुरुवात झाली आणि बऱ्यापैकी काम झाले. आता आठ दोन चार म्हणजे पाच सहा दिवसानंतर आपण लावणीला सुरुवात करू. पावसाचं वगैरे आणि दाढ वगैरे प्रमाणामध्ये वाढल्यानंतर आपण लावणी करायला घेऊ. पूर्वी म्हणजे आमच्याकडे बैल होते, त्यामुळे आपण बैलांनी नांगरणी वगैरे करायचो. आता आपल्या इथे ट्रॅक्टर आहे. गेले चार पाच वर्ष आपण ट्रॅक्टरने नांगरणी करतो. तर आपण जाऊन बघूया आमचा ट्रॅक्टर आणि त्याला फाल वगैरे कसे आहेत ते. तर आता जाऊया ट्रॅक्टरकडे. चला, तुम्ही शेताची तर पूर्ण व्हिडिओ बघितला असेलच, काम बऱ्यापैकी झालंय. आता आपण ट्रॅक्टर बघून येऊया. म्हणजे हे आमच्या ट्रॅक्टरचे चिखलाचे फाल आहेत. याच फालाने आपण आज पेरणी केली, कारण थोडं फालं सरळ करून लावली तर ते जास्त नांगरतात, त्यामुळे ही फालं आपण उलटी लावतो आणि याची पेरणी केली. आणि इथं आहे ते आपलं हे ट्रॅक्टर, त्याला पाच वर्ष झालेत. ह्या ट्रॅक्टरने आपण दरवर्षी भात शेती करतो. आणि ह्या थाळ्या आहेत, ह्या जे फाल आहेत आपल्या त्याच्या साईडला बसतात, म्हणजे जे आपली साईडची बांधाची कुपट वगैरे आहे ते चांगली आहे, आणि बांध फाल लागून ढकलत नाही त्यासाठी. आणि अजून एक ह्याला फालांचा सेट येतो, तो आपण वाड्यामध्ये ठेवलाय, तो जाऊन बघू.
आणि म्हणजे हे आपले दुसरे पाल आहेत, ज्या पालाने आपण पेरणी आणि उखळणी वगैरे करतो. हे पाल असे असे दोन प्रकारचे फाल लावून आपण उखळणी, बेरणी आणि लावणी लावतो. आणि याला पाठी दात्रा सुद्धा आहे, तो अजून काढला नाही, तो नंतर काढू. आणि ही आपल्या शेजारची जी आजी आहे तिने इथं भाजी पेरले. असं एकूण आपलं जे शेत आहे, आजी इकडे जे राहिलेले कोपरे वगैरे आहेत, बांध वगैरे आहेत ते नीट करते आणि बांधावरती माती वगैरे टाकते. असं एकूण शेताचं काम सुरू आहे आता चांगल्या प्रकारे. तुम्हाला डाळ सुद्धा दाखवतो, अशी एकदम मस्तपैकी डाळ आपली वारले. म्हणजे आता तुम्हाला मी ट्रॅक्टर सुद्धा दाखवला आणि आमचं जे शेत आहे ते सुद्धा दाखवलं आणि डाळ कितपत वाढले ते सुद्धा दाखवले. आता थोड्या दिवसात लावणीला सुरुवात होईल, आपण त्याची सुद्धा व्हिडिओ करणार आहोत. आता तुम्ही ही व्हिडिओ पूर्ण बघितला असेल त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनपूर्वक आभार. अशाच तुम्ही या चॅनलवरती नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा आणि ज्या पूर्वीच्या व्हिडिओ आपण अपलोड केल्या होत्या त्या सुद्धा बघा आणि त्याचा सुद्धा आनंद घ्या. आता जे आपलं Gavkar जे चॅनल आहे त्याच्या जे आपण काही व्हिडिओ टाकत होतो आपण या चॅनलवरती टाकणार आहोत, त्यामुळे तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता भेटू एक नवीन पुढची व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.